रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अतिवृष्टीच्या मदतीतून वगळले पुसद, महागाव, उमरखेड तालुक्यातील शेतकऱ्यांचा संताप. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीने सर्वाधिक प्रभावित पुसद, महागाव, उमरखेड या तालुक्यांना राज्य शासनाच्या निघालेल्या मदतीच्या GR परिपत्रकात अतिवृष्टीच्या मदतीतून वगळण्यात आलं आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त संताप व्यक्त करत आहेत.
शेतकरी नेते मनीष जाधव यांनी काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता ही तांत्रिक चूक असल्याचं त्यांनी मान्य केलं. मानव आणि पशुहानी होऊन देखील मदतीपासून वंचित ठेवण्याचं पाप राज्य शासन करत असेल तर याचे गंभीर परिणाम स्थानिक राज्यकर्त्यांपासून तर या प्रशासकीय व्यवस्थेला भोगावे लागतील, असा इशारा शेतकरी नेते मनीष जाधव यांनी दिलाय.